पुढची सुद्धा अत्यंत महत्त्वाची बातमी, raj thackeray वर्षा निवासस्थानी निघालेले आहेत मुख्यमंत्र्यांची भेट घेण्याकरता. बेस्टच्या संपासंदर्भात तोडगा काढण्याच्या दृष्टिकोनातून आता हालचालींना वेग येतोय. बेस्ट संपासंदर्भात मुख्यमंत्र्यांशी चर्चा करण्याकरता raj thackeray मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाहून निघालेले आहेत. ही दृश्य आपण पाहतोय, वर्षा निवासस्थानाची ही दृश्य आहेत. raj thackeray मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाहून निघालेले आहेत. चर्चा झाल्याचं कळतंय बेस्ट संपासंदर्भात. आता मात्र काय तोडगा निघतो हे पाहणं महत्वाचं आहे. याविषयी अधिक माहिती घेण्यासाठी थेट जाऊया आमचे प्रतिनिधी विनायक डावरुंग यांच्याकडे. विनायक, काय अधिक माहिती या संदर्भात, काय नेमकी चर्चा झाली, आता तरी बेस्ट तोडगा निघणार आहे का?
लागवी बरोबर आहे. मनसे अध्यक्ष raj thackeray आणि मुख्यमंत्री यांच्यामध्ये ही बैठक जी आहे ती झालेली आहे, भेट झालेली आहे. काही वेळापुरतीच ही भेट होती, परंतु दोन मुद्दे यामध्ये झालेले बोलले गेले ते याची माहिती मिळते. एक तर बेस्ट संप आणि दुसरा raj thackeray यांच्या मुलाचं लग्नाचे निमंत्रण जे आहे ते यासाठी ही संपूर्ण भेट होती. बेस्ट संपाबाबत राज्य सरकारने लवकर लवकर तोडगा काढावा अशी मनसेने भूमिका घेतली होती आणि त्याच अनुषंगाने ही भेट एक महत्त्वपूर्ण भेट होती. आणि त्याच दुसरी अशी गोष्ट आहे की मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या मुलाचं लग्न आहे, त्याचं निमंत्रण देण्यासाठी सुद्धा raj thackeray सहकुटुंब या ठिकाणी आले होते. या दोन्ही गोष्टींसाठी ही भेट जी होती ती भेट झालेली आहे. काही वेळापूर्वीच raj thackeray वर्षा बंगल्यावरून निघालेले आहेत, कारण मनसेने सुद्धा बेस्टबाबत जी भूमिका जी घेतली होती ती राज राज्य सरकारने हे सुद्धा आता आता तरी तोडगा करावा, कारण तो मुंबईकरांना त्रास जो आहे तो सहन करावा लागतोय आणि त्याच अनुषंगाने ही सगळी भेट जी आहे ती ती झालेली आहे. लागू.
निश्चित धन्यवाद विनायक, तुम्ही दिलेला एकूण सविस्तर माहिती करता.